तर नमस्कार मंडळी, मी राजश्री काटकर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. तर मी पुण्यामध्ये आले होते. या ठिकाणी पाहू शकता शनिवार वाड्याच्या बाजूलाच या ठिकाणी मला पुलाव सेंटर दिसलं आणि या ठिकाणी बरेच पुलावचे प्रकार दिसले, जसं की tawa pulao, चीज पुलाव असे बरेच होते. आणि हे भैया पुलाव बनवण्याच्या तयारीत होते. तर मला असं वाटलं की हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करावा. स्ट्रीट पुलाव कसा बनवतात ते तर पाहणारच आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर नक्की करा. चला तर मग हा मस्त tawa pulao गरमागरम बल्कमध्ये कसा बनवला जातो ते पाहूयात. तर सर्वात आधी बघू शकता ह्या भैयांनी कॅप्सिकम घेतलेला आहे, शिमला घेतलेला आहे आणि त्यामध्ये तेल टाकण्यात येत आहे. शिमला बघू शकता जवळपास 1 ते 2 किलो असतील आणि त्यांची स्पीड पण फार असते, कारण रेग्युलर कटिंगचं काम चालूच असतं आणि रेग्युलर स्पेशल पुलावचं असल्यामुळे रोजचं असतं त्यांचं. त्यानंतर कांदा टाकण्यात येत आहे, मस्त असा बारीक चिरलेला कांदा आहे हा, व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. शिमला मस्त असं खरपूस वगैरे भाजून घेण्यात येत आहे. आणि त्यानंतर बघू शकता बॉईल केलेले आलू आहेत, बटाटे, त्याला मस्त असं कट करून त्यामध्ये तव्यावर टाकत आहेत. तर बघू शकता त्यामध्ये 3 मोठ्या साईजचे आलू टाकण्यात येत आहेत आणि त्यानंतर मस्त असं व्यवस्थित भाजून त्यामध्ये आपल्याला वाटाणे टाकायचे आहेत, मटर आहेत फ्रोझन, एक अख्खा पॅकेट त्यामध्ये टाकण्यात येत आहे. त्यामध्ये छान असे बारीक चिरलेले टोमॅटो आहेत. तावा बघू शकता तुम्ही किती मोठ्या साईजचा आहे आणि मस्त असं टोमॅटो, शिमला आणि मस्त थोडासा पुलाव आहे त्या साईडला, असं कॉम्बिनेशन असं भारी दिसत आहे. आणि वरून त्यांनी टोमॅटो अजून बारीक बारीक चिरून त्यामध्ये टाकत आहेत. तर पुण्यात आल्यावर मला हे असा पुलाव पहिल्यांदाच पाहण्यात आला आहे आणि आपल्या मराठवाड्या साईडला असं काही ठिकाणीच पाहायला भेटतं. त्यामध्ये अद्रक आणि लसणाचं पेस्ट टाकण्यात येत आहे.
त्यानंतर हे सर्व भाजून झाल्यावर त्यामध्ये मस्त असा येलो कलरचा राईस आहे, बॉईल केलेला शिजवलेला भात आहे, ते टाकण्यात येत आहे. बघू शकता क्वांटिटी खरंच खूप जास्त आहे. भात बघू शकता तुम्ही, मस्त असा कोरडा कोरडा आहे, बिलकुल असा चिकट झालेला नाहीये. त्यावरनं त्यांचे काही मसाले आहेत, आता सध्या मीठ टाकण्यात येत आहे, गरम मसाला, त्यानंतर लाल मिरची पावडर आहे. बघू शकता क्वांटिटी मस्त असं तव्यावर जेवढं बसेल तेवढाच राईस त्यांनी वापरलाय. आणि हे सर्व आपल्याला आता मिक्स करायचे. मिक्स करण्यासाठी त्यांनी 2 प्लेट्स वापरलेत. तर बघू शकता व्यवस्थित असा मिक्स झालाय, मसाले आणि भात एकजीव झालाय.
तर पुलाव हा तयार झालाय आणि पुलाव तवावरून काढून घेत आहेत. आणि जसं कस्टमरला जो पुलाव पाहिजे, ज्या प्रकारचा पुलाव पाहिजे तो त्यांनी गरम गरम करून देतात. आणि हा व्हेज पुलाव आहे. या प्लेटीमध्ये आपल्याला व्हेज पुलाव मिळतो. कांदा आहे, काकडी आहे आणि सोबत लोणचं आहे. तरी मस्त अशी व्हेज पुलावची शनिवार वाड्याच्या बाजूलाच रोड क्रॉस करून हा पुलाव सेंटर आहे. नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. मला तर आवडलाय. आणि आजचा हा व्हिडिओ पण तुम्हाला नक्की आवडला असेल. हा पुलाव कसा बनवतात स्ट्रीट साईडचा तर तुम्हाला आवडलाच असेल. आणि मग आपण भेटणारच आहोत पुढच्या अशा नवीन व्हिडिओला. चला तर मग धन्यवाद.